नातं कसं निर्माण करतं येतं हे खरं तर ह्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण करू शकलो.
पाच मिनिटाचं आहे नाही तुमची ते बंद होतं.
आणि हा सुराज्य परिवार विस्तीर्ण होत गेलेला एक काळ खरं तर आपण त्या ठिकाणी अनुभवला. मला सर्जेराव दादा कळत नाही काय उठत्यात सुटत्यात कोडोलीत येत्यात आणि वारणेचा पगार झालेला नाही. कधी कोण म्हणते या कुठल्या संस्थेवर किती कर्ज आहे, ताकद असली तर जाहीर करा. मला खरं काय काय वेळेला क्यू वाटते. मी खरं तर पिरियडच्या सभेमध्ये परवा बाळ सांगितलं होतं, म्हणजे कायदा जर कळत नसला, म्हणजे मला कळत नाही तुम्ही ह्या माणसाला आमदार तरी इतकी वर्ष कसा केला, हे मला प्रश्न पडतो. काल कोडोलीत त्यांनी भाषण केलंय की वारणा समूहावर किती कर्ज आहे हे तुम्ही जाहीर करायचं धाडस दाखवणार का? मला त्याला प्रश्न विचारायचा आहे की झाकून कर्ज कधी मिळतं तर ते जरा आम्हाला सांगून दे, दडवून कर्ज काढता येतं का? वारणा समूह हा सहकारातला समूह आहे, या परिसरातल्या छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी उभा केलेला समूह आहे. दरवर्षी सप्टेंबरच्या आत जनरल मिटिंग घ्यावी लागते. जनरल मिटिंगच्या अगोदर अहवाल त्यांच्या घरात पोच करावा लागतो, अहवालात सगळा विषय त्या ठिकाणी छापून द्यावा लागतो. आणि तुम्ही म्हणताय कर्ज जाहीर करायचं धाडस आहे का? म्हणजे आता यांच्या अकलेची क्यू करावी. मला वारणा पंचकृषीतल्या सगळ्या लोकांना सांगितलं पाहिजे, सर्जेराव दादा नेहमी म्हणतो, अरे तू गुराळ तर काढून दाव, म्हणजे गुराळ सुद्धा काढायचं नाही. आणि ह्या सहकाराच्या भूमीत यायचं, ज्या सहकाराच्या भूमीचा गौरव करायला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा राष्ट्रपती येतात आणि ह्या भागातल्या सामान्य माणसानं उभा केलेलं हे वैभव वारणेच्या नावानं एका विद्यापीठाचं उद्घाटन करतात. या भूमीत यायचंस आणि तुझ्यासारख्यानं बोलायचंस, या माणसांना काही तू अडाणी समजतोस का? मग मला कळत नाही. अनेक छोटी छोटी लोक बोलली, मी त्याचं उत्तर देणार नाही. मागच्या वेळेला मी सांगितलं होतं की हत्ती चालत असतो, हत्ती चालत असतो आणि कुत्री भुकत असतात. हत्तीनं त्या कुत्र्याकडे बघायचं नसतं. त्यामुळं कोण कोण कुत्री काल आली होती, कुठं भुकलीत आणि कुठं भुकली त्याची पंचायत तुम्ही आम्ही करायची काय कारण आहे असं मला वाटत नाही. मला दुसरा एक विषय लक्षात आला, तीनच मिनिटं राहिल्यात म्हणून तेवढा एक विषय मांडतो. सरूडच्या भाषणात बाळ कोणतरी म्हणलं, म्हणजे वारणेचा वाघ ह्या विषयाची उपमा देताना कोणतरी म्हणलं की आम्ही वाघ पाळणारी माणसं आहे, बरोबर आहे. खरं ते पोरगं लहान आहे हो, त्याच्याबद्दल मी काय बोलणं मला बरं वाटत नाही.